त्या तिथे लपलाय, ते पिवळी पिशवी नाही का, तिथेच घुसलाय तो केव्हापासून.
अच्छा, तिथेच आहे ना, तिथून गेलाच नाही ना पुढे.
हा. हम्म.
बरं, केवढा आहे?
एवढा आहे, बारीक बारीक आहे, बारीक आहे.
आणि बारीक आहे असा.
हा, मी आहे विलास जावडेकरला.
अच्छा.
ते राहिला इथे ना.
अच्छा, तुम्ही इथे राहिलाय का?
तिथे नाही, तो तिथून गेलेलाच नाही, तो कोणतरी आहे तिथे.
नाही गेला ना. हाय आहे भिंतीवरचा साप आहे.
मग भिंतीवरच आहे का? भिंतीवरचा म्हटल्यावर तो माझ्या इथं त्या दिवशी येत होता, हा तोच होता का?
तर हे बघू शकता,
आणि आम्ही रात्री पाहिलेला, तो नाही ना होतो, जाड होता पण तो तोच आहे, तोच
तर हे बघू शकता मित्रांनो, चांगला फुल साईजचा आपला नेहमीचा कवड्या साप आहे, जो भिंतीवर अगदी आरामशीर चढतो.
जाऊ द्या मग, पकडून घेतला असता.
पार टेरेसवर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या मजल्यावर देखील आरामात. हे खरबुटी भिंत आहे ना दादा तुमची, याच्यावर आरामात जातो तो.
हो कर. हां,
तो
इथून वरती सरळ सहज जाणार.
विषारी आहे का?
नाही, बिनविषारी. याच्यासारखा अजून एक असतो विषारी, मण्यार बोलतात त्याला, पण तो काळा असतो आणि साईज पण त्याची मोठी असते.
हा, मन्यार.
हा 3 वेळेस आलाय मग इथे, एकदा 2 पायऱ्या चढून वर पण आला होता.
अच्छा,
तो काय एका ठिकाणी राहतो का?
अहो नाही ना, हा
नाही आधी बघितला असेल त्यांनी.
छिपकली कुठे बघ, छिपकली पण आहे.
तर तो घुसलाय आता इथे. डायरेक्ट मी त्याला पकडला नाही कारण लई चावतो, त्याच्यामुळे मी विचार केला की जाऊन द्यावं त्याला, आरामात पकडावं, काय घाई नाही आपल्याला. तर चावका साप आहे पण बिनविषारी आहे आणि पाली वगैरे खाण्यासाठी आपल्या घराच्या आसपास फिरकत असतो.
तिथे गेले.
त्याला नसती कुठं ते पोत तर इथंच घुसला असता तो, जर ते पोत नसतं तर. हा, इथे बसलाय शूजच्या पाठीमागे. हे बघा कसा बसलाय, पूर्णपणे चॉकलेटी रंगाचा आहे. थोडासा अंधारामध्ये जास्त करून काळा वाटतो, पण काळा नाही, याचा रंग आहे चॉकलेटी, डार्क चॉकलेटी. मानेपासून जी डिझाईन त्याची चालू होते ती पूर्ण शेपटीपर्यंत तुम्हाला दिसत असेल. पूर्ण पांढऱ्या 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 अशा पट्ट्या, अर्धा अर्धा एक एक इंचाचा गॅप सोडून, पालीसारखंच तोंड पण आहे. पाल खूप आवडते ह्या सापाला, खूप पाली खातो हा. आपल्या घराच्या आसपास आपण बल्ब लावतो, बल्बला येतात छोटे छोटे किडे रात्रीचे, आणि रात्रीच्याच पाली फिरतात. साप पण रात्रीचा जास्त करून पाली वगैरे खायला आपल्या घराच्या आसपास येत असतो. मित्रांनो, विषारी समजून तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा विषारी समजून ह्याला मारायचा विचार करू नका. बिनविषारी आहे, याच्यापासून धोका कुठला नाही. आता रेस्क्यू करून घेते. शक्यतो मी डायरेक्ट बॅगेतच पकडणार आहे कारण खूप चावतो. छोटे छोटे दात असतात, ते दात स्किनमध्ये अडकतात.
या पॅकेज. तर आता मी जरी पकडला ना त्याला तर कचा कचा चावणारच आहे माझा हात. आणि साईज ही मोठी आहे. मी मोठी का म्हणते, तुम्हाला जरी हा छोट्या साईजचा वाटत असला, पिल्लू वाटत असला तरी मी मोठी यासाठी म्हणते मित्रांनो, कारण हा साप एवढाच वाढतो, त्याच्यापेक्षा जास्त हा वाढतच नाही.
साप आहे साप.
छोट्या प्रजातीचा साप आहे.
कसं काय आलं?
मध्ये
घाणीमुळे आला का?
काय जाळलंय सगळं घाण तिकडं सगळं.
हे बघा चावायला लागलं हे का,
बाई, कसं पकडलाय तो.
चावणार तो, त्याचं समाधान नाही होणार एकदा चावून. हे बघा स्वभाव चाव काय इथे
कुठे होता?
इकडून आला होता तो, आम्ही पाहिला तो तिकडून तिथे लपला की असं लक्ष ठेवून होतो त्याच्यावर आम्ही.
होय.
घाबरत नाही वाटत.
काय आहे नाव?
कवड्या कवड्या, हा कवड्या कवड्या,
कवड्या. ते डान्स करताय ना, छोट आहे तरी, त्याच्यामुळे मी विचारलं कुठलं जात आहे.
हा बिनविषारी आहे.
आतमध्ये घुसलं नाही, लहान आहे.
नाही घुसू द्या, त्याला पॅकच करायचंय.
अच्छा.
त्याला अंगावर पांढऱ्या पट्ट्या आहेत ना, म्हणून कवड्या बोलतात.
हा, म्हणूनच विचारलं नाव काय त्याचं.
हे बघा चावतोय चावतोय, नुसता चावत असतो.
त्याला दात तर नसतील अजून छोट.
दात आहेत ना, हा म्हणून तर मी त्याला तसं पकडलाय पिशवीने.
आहेत का?
चला आता हा असा पॅक करून घेते त्याला पण, कशाला उगाच बिचारायला एवढ्या वेळ.
बघा चावतोय तो.
माझ्या हातात लागला आता.
Bye bye. लहान आहे ना ते.
लहान आहे पण बिनविषारी आहे, त्याच्यामुळे नाही काय वाटत.
हम्म. हे घाण आहे ना पलीकडं, ते वल्लाडी नाही येणार आणि अडचण थोडी आहे बाई इथं.
अडचण तर थोडीफार असतात, तरी त्यांनी वरती ठेवल्या चपला. लोक खाली ठेवतात तर चपलात घुसतात, त्यांनी वर ठेवल्यामुळे तो
हम्म.
तिथे लपला होता त्या
चपलात घुसला तो.
बुट हमेशा पालती घातली की नाही त्याच्यात घुसत नाही.
फोटोच्या कोपऱ्याला होता.
मी एक आयडिया देऊ का सगळ्यांना? जर साप येतात ना शूज मध्ये, आम्ही पकडतो, जे आपले शूज वगैरे आहेत ना ते डायरेक्ट एखाद्या कॅरी बॅगेत गुंडाळून ठेवायचे, जे
हा. हा. हा, मग काय तर.
या माझी आयडिया, मी तेच केलंय,
लागत नाही
उत्तम.
सगळे शूज त्याच्यात पॅक करून ठेवते स्टँड मध्ये.
डायरेक्ट ना कॅरी बॅगेत गुंडाळायचे शूज, जे लागत नाही बरेच दिवस आपण टाकून ठेवतो ना, कॅरी बॅगेत डायरेक्ट पॅक करायचे आणि कॅरी बॅगला गाठ मारून टाकायची.
हा, तसंच ठेवायचं. बरोबर आहे.
म्हणजे डेलीची चप्पल वगैरे आहे.
तुम्ही किती तासात येता फोन केलं की?
येतो 10-15 मिनिटात.
10, 10, 10, 10, 10.
मग आहे कुठे तुमचं बसस्थान?
<laughs> किती तासात येतात सापांची वाट बघणार आहे का?
नाही नाही, तसं नाही हो. म्हणजे तुम्ही राहता कुठे आता असं?
इथून जवळच राहतो आम्ही, 10-15 मिनिटात येतो.
होय.
हा चल.